सध्याची मोठी बातमी, 10,000 पोलिसांची भरती 15 सप्टेंबरपासून, तर उन्हाळा पावसाळ्यामुळे भरती ही लांबवली गेली. एका पदासाठी एकापेक्षा अधिक अर्ज ठरणार आहेत अपात्र. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. गृह विभागाने 2024 व डिसेंबर 2025 पर्यंतची पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जूनमध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी ही गणेशोत्सवानंतरच म्हणजे साधारणतः 15 सप्टेंबरपासून सुरू होईल, अशी माहिती राज्याच्या अपर पोलीस महासंचालक कार्यालयातील सूत्रांनी देण्यात आली. तर 2024 आणि डिसेंबर 2025 पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण 10,000 पदांची भरती यावेळी होईल, असेही सांगण्यात आले. तर राज्यात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा 27 ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून 6 सप्टेंबरला विसर्जन मिरवणुका निघतील. त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया ही सुरू करण्याचे नियोजन गृह विभागाने केले आहे. मागील भरतीवेळी पावसाळ्यात उमेदवारांना बऱ्याच अडचणींना सामोरे जावे लागले. त्यामुळे आगामी भरती पावसाळ्यानंतर गणेशोत्सव संपल्यावर होणार आहे. आगामी 10,000 पोलीस भरतींसाठी राज्यभरातून अंदाजे 12 ते 13 लाख अर्ज अपेक्षित आहेत. सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळ्यामुळे मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाणार आहे. सुरुवातीला मैदानी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा.